आज मित्रांनो आम्ही हे बा बघू शकता गिधाड घेऊन चाललोय विहिरीवर पाणी वाढण्यासाठी. गावाकडं याला गिधाड म्हणले जातात. आणि बा हे गिधाड आहे गावाकडलं घर. अशा पद्धतीने पेंटिंग केली जाते मित्रांनो गावाकडल्या घरांना.
पडताना एक व्हिडिओ काढा, नाही तर मग
बघा मित्रांनो बा आम्ही आज गावाकडे रे ही ही विहीर आहे आणि आम्ही गिधाड घेऊन या विहिरीवर आलोय पाणी ओढण्यासाठी.
बघ रे बसायला.
तर बा हे मित्रांनो गिधाड, त्याला दाव आहे, याला गिधाड म्हणतात. बघा मित्रांनो पाणी एकदम मस्त पाणी आहे बा. याच्या याच्या साहाय्याने आपण मस्त गिधाडाच्या साहाय्याने पाणी वर काढणार आहेत.
बसायला जागा बघ.
मित्रांनो बा हे टूपचं बनवलेलं आहे गिधाड, बघू शकता बा असं गिधाड आहे. तर मित्रांनो हे टाकण्यापूर्वी खिश वरच्या खिशामध्ये पैसे मोबाईल असेल तर हे खाली टाकलं पाहिजे तुम्ही. आता बा गिधाड आहे ना थोडं जड असल्यामुळे लगेच खाली जातं बा. हे बा याच्या साहाय्याने असं ओढलं जातं. हे बा गिधाड पूर्ण बुडालेलं आहे आणि असं पाणी वर काढलं पाहिजे. गावाकडलं विहिरीचं पाणी असं काढलं जातं मित्रांनो. आता बघा तर मित्रांनो बा याच्या साहाय्याने आम्ही पाणी काढलंय. बघा एकदम थंड पाणी मित्रांनो, बघू शकता कसं पाणी एकदम गार. आणि
एकदम थंड पाणी. बुट काढू का?
तर मित्रांनो हातपाय धुण्यासाठी आम्ही आलो होतो इथं आणि पिण्याचं पण पाणी इथे. हे बा हे कशासाठी ठेवलं, हे हंडे ठेवण्यासाठी यांनी बनवलेलं आहे. इथं हंडे ठेवायचे जागा आहे. हे पाणी वाढण्यासाठी दोन बाजू आहे, ज्या जेणेकरून गर्दी होणार नाही विहिरीवर. तर असं गोल एकदम राऊंड मस्त. आता आपण हे
चटणी आहे ना त्याच्यात ते बघा, ते भात आणि चटणी दोन्ही पण काढा.
चटणीचं कुठे इथे तिथे? हा.
ठीक आहे का? हम्म ते दोन डबे.
हळूहळू. हम्म.
मित्रांनो आज आम्ही बटाट्याची चटणी आणि तांदळाच्या भाकरी आणि शेंगदाण्याची चटणी आज मस्त बेत होणार आहे आज खाण्याचा. बघू शकता मित्रांनो आज. आणि विहिरीवरला आज आम्ही गिधाड्यांनी पाणी काढलंय आणि हा गोड भात आहे, गोड भात आहे.
आता विकतच खावं लागलं, आपण काय आणलंच नाही.
तर अशा पद्धतीने मित्रांनो आज मस्त जेवण झालेलं आहे. आजची पार्टी कशी वाटली मित्रांनो? तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही Abhi farmer या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय जवान जय किसान.